या बीड जिल्ह्याने नेहमी पुरोगामी विचारांना साथ दिलेली आहे. या बीड जिल्ह्याने परांजपेंसारखे खासदार दिले, या बीड जिल्ह्याने बुरांडेंसारखे खासदार दिले, बीड जिल्ह्याने केशरकाकू क्षीरसागर, रजनीताई पाटील अशा महिलांनासुद्धा खासदार बनवण्याची संधी या बीड जिल्ह्याने दिली. 2009 साली या बीड जिल्ह्याने आपल्या भूमिपुत्राला गोपीनाथ मुंडे साहेबांना खासदार म्हणून संसदेमध्ये पाठवलं. लोकसभेचा उपनेता म्हणून काम करत असताना सामान्य माणसाचा आवाज म्हणून त्यांनी काम केलं. त्यांच्या 5 वर्षाच्या कारकिर्दी आणि त्यांच्या नेतृत्वाच्या सुरक्षेच्या खाली बीड जिल्हा नेहमी अत्यंत सुखी आणि समाधानी राहिला. 2014मध्ये मुंडे साहेबांच्यावर विश्वास टाकून परत एकदा नरेंद्र मोदी सरकारमध्ये आपल्या प्रिय लाडक्या नेत्याला मंत्री बघण्यासाठी बीड जिल्ह्यांनी एकजूटपणे मतदान करून मुंडे साहेबांना प्रचंड मतांनी विजयी केलं. मुंडे साहेब जेव्हा 2009 साली निवडणूक लढले तेव्हा या देशामध्ये सर्वाधिक जास्त मतं घेणारा खासदार म्हणून लोकसभेमध्ये गेले आणि मुंडे साहेबांनी लोकसभेमध्ये 2014मध्ये विजय मिळवल्यानंतर ग्रामविकास मंत्रीपदाची शपथ घेतली. दुर्दैवाने मुंडे साहेबांना खासदार म्हणून या मंत्री म्हणून या जिल्ह्यामध्ये 2014मध्ये परत पाऊल ठेवता आले नाही. हे सर्व आपल्याला ज्ञात आहे. मुंडे साहेबांच्या निकालानंतर महिनाभराच्या आतच त्यांचं निधन झाल्यामुळे लोकांच्या मागणीवरनं स्वतःचा डॉक्टरकीचा व्यवसाय सोडून प्रीतमताईंनी लोकसभेची निवडणूक लढवली. 2014मध्ये आकस्मिक दुःखाने आणि अपघाताने राजकारणात आलेल्या डॉक्टर प्रीतमताई खासदार म्हणून अत्यंत लोकप्रिय झाल्या. नुसत्या लोकप्रिय झाल्या नाही तर कर्तव्यदक्ष आणि कार्यक्षम अशा खासदार म्हणून त्यांनी काम केलं. सर्वसामान्यांमध्ये मिसळणं, त्यांच्या सुखदुःखाला धावून जाणं आणि मी या राज्यामध्ये मंत्री म्हणून काम करत असताना या जिल्ह्याच्या लोकांची काळजी घेण्याचं कामसुद्धा प्रीतमताईंनी केलं. 5 वर्षात त्यांनी मतं जी जिंकली होती त्याहीपेक्षा जास्त संख्येने मनं जिंकली, त्याचा मला विश्वास आहे. त्यांच्या कामावर खुश होऊन पक्षाने नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा खासदार बनण्याची संधी त्यांना दिलेली आहे. लोकसभेची उमेदवारी त्यांना दिलेली आहे. बीड जिल्ह्याच्या जनतेने नेहमी योग्य माणसाच्या पाठीमागे आपली ताकद उभी केलेली आहे. 2014मध्ये मुंडे साहेबांच्या निधनानंतर खासदार झालेल्या प्रीतमताईंनी 70 दशकातील अत्यंत मोठ्या प्रतीक्षेत असलेल्या रेल्वेच्या प्रकल्पाला न्याय दिलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये रेल्वेचा ट्रायलसुद्धा झालेला आहे. महिनाभरातच बीड जिल्ह्यामध्ये रेल्वे धावणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये महामार्गांचं जाळं पसरवून बीड जिल्ह्याला विकासाच्या उंचीवर नेण्यासाठी खासदार म्हणून त्यांनी मोठं योगदान दिलेलं आहे. मी हे फार सांगत बसणार नाही, प्रीतमताई आता स्वतः सांगतील की त्यांनी या जिल्ह्यासाठी काय केलेलं आहे. चला मग प्रीतमताईंच्या आज आवाजात ऐकूया त्यांनी या जिल्ह्यासाठी काय योगदान दिलेलं आहे.
रेल्वे हे बीड जिल्ह्याच्या प्रत्येक जिल्हावासियाचं एक नाही दोन नाही तर अवघे 60 वर्षापासूनचं पाहिलेलं स्वप्न जे पूर्ण करण्याची सुरुवात मुंडे साहेबांच्या कार्यकाळात झाली आणि जे पूर्णत्वास नेण्याचं श्रेय आज पंकजाताईंच्या भक्कम पाठपुराव्यामुळे मला मिळणार आहे. ये बीड जिल्ह्याच्या वेशीपर्यंत रेल्वे आलेली आहे, तिने बीड जिल्ह्याच्या वेशीत प्रवेश केला आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये, काही महिन्यांच्या काळामध्ये ती नगरपासून बीड आणि बीडवरून परळीपर्यंत निश्चितच धावताना सगळ्यांना दिसणार आहे. रस्ते या 4-4.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आम्ही मंजूर करून घेतलेले आहे. रस्त्यांचं काम केलं, रेल्वेचं काम केलं, पण माझ्या जिल्ह्यातल्या माणसांनी फक्त रस्ता आणि रेल्वेच्याच माध्यमातून प्रवास करावा ही इच्छा नव्हती, तर ज्यांना हज यात्रेसाठी जायचं आहे किंवा ज्यांना परदेशी शिक्षणासाठी जायचं आहे त्या माझ्या जिल्ह्यातल्या नागरिकाला त्याच्या स्वप्नांइतकीच उंच भरारी आकाशातही घेता यावी यासाठी पासपोर्ट सुविधा केंद्राची सुद्धा निर्मिती करण्याचं काम या कार्यकाळामध्ये करण्यात यश आलेलं आहे. विषय रेल्वेचा असेल, विषय रस्त्यांचा असेल, विषय जनतेच्या आरोग्याचा असेल, आयुष्यमान भारत सारखी महत्त्वाकांक्षी योजना राबवत असताना तळागाळातल्या गरीब माणसापर्यंत मेडिकल सुविधा पुरवता येतील ह्याची काळजी तर पंतप्रधानांनी घेतलीच आहे, परंतु केवळ सरकारवर अवलंबून न राहता गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेली 4 वर्ष आरोग्य सेवेचा आम्ही जो व्रत घेतलेला आहे तो यज्ञ महाआरोग्याचा आमचा सातत्याने सुरू आहे. आरोग्याचा यज्ञ जेव्हा हाती घेतला तेव्हा अनेक महाआरोग्य शिबिरं आयोजित करत असताना लक्षात आलं की अनेक वर्ष सत्तेत राहून गोरगरीब जनतेच्या आरोग्याकडे ज्यांनी दुर्लक्ष केलं त्यांनी कधी जिल्हा रुग्णालयाची परिस्थिती बघितली नाही. आशिया खंडातलं असणारं सगळ्यात जुनं आणि पहिलं मेडिकल कॉलेज म्हणून स्वामी रामानंद तीर्थ मेडिकल कॉलेज अंबेजोगाई ह्याची ख्याती होती, परंतु यापूर्वीच्या कोणत्याही सरकारने या मेडिकल कॉलेजच्या उद्धारासाठी कधीच कोणतं योगदान दिलं नाही. आज आमच्या माध्यमातून या मेडिकल कॉलेजमधल्या जागा राखण्याचा विषय असेल किंवा या कॉलेजचं श्रेणीवर्धन असेल, तसंच जिल्हा रुग्णालयाच्या विस्तारीकरणाचा विषय जो अनेक वर्षापासून प्रलंबित होता, की ज्या जिल्हा रुग्णालयामध्ये आज जिल्ह्यातली गोरगरीब जनता आपल्या आरोग्यविषयक समस्या दूर करण्यासाठी जाते, त्या जिल्हा रुग्णालयासाठी गृह खात्याची जागा मिळवून त्या जिल्हा रुग्णालयाच्या विस्तारीकरणाचा पण एक विषय मार्गी लावण्याचं श्रेय आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आमच्या कारकिर्दीमध्ये आम्हाला मिळत आहे. जिल्हा परिषदेच्या शाळांना खासदार निधीमधून काही निधी उपलब्ध करून देणं, तसंच ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून जिल्ह्याला अवघ्या 25 कोटी रुपयांचा निधी ह्या कार्यकाळामध्ये उपलब्ध करून दिला. ग्रामीण भागाचा विकास करत असताना केवळ मोठे महामार्गच नाही तर गावागावांना जोडणारे मुख्यमंत्री ग्रामीण सडक योजनेच्या माध्यमातून गेल्या 4 वर्षाच्या काळामध्ये बीड जिल्ह्यामध्ये हजारो कोटी रुपयांच्या रस्त्याचं काम झालंय. आणि हे सगळं करत असतानाच तीर्थक्षेत्र विकासाचे विषय असतील किंवा विविध गडांना येणारा विकास निधी असेल, या कोणत्याही गोष्टीमध्ये आम्ही मागे राहिलेलो नाही आहोत. आज ग्रामीण भागात जेव्हा तुम्ही जाता तेव्हा प्रत्येक घरामध्ये सौभाग्य योजनेच्या माध्यमातून विजेचं कनेक्शन असेल, केंद्र सरकारची अतिशय यशस्वी ठरलेली योजना म्हणजे उज्ज्वला योजना, त्या योजनेच्या माध्यमातून आज घराघरामध्ये गॅस पोचलेला आहे. आणि माझ्या माई माऊलीची तिच्या इभ्रतीचं रक्षण करण्यासाठी, तिचा सन्मान जपण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आज घर तिथे शौचालय झालेलं आहे. त्यामुळे या माध्यमातून आपल्या मातीचा, आपल्या बहिणीचा, आपल्या मुलीचा सन्मान राखण्यामध्ये सुद्धा सरकारने अतिशय भरीव योगदान दिलंय. जसं मोदीजींनी सांगितलं तसं खरोखरच गरिबांसाठी समर्पित असणारे हे दोन्ही सरकार आहेत. हा प्रवास आत्ता सुरुवात झालेली आहे, अजून आमचं फायनल स्टेशन येण्यासाठी खूप वेळ आहे. जशी आपली रेल्वे आता येऊन बीड जिल्ह्यामध्ये धडकली आहे, तसंच आमच्या विकासाच्या कामांना सुरुवात झाली आहे. आणखी बरीच स्टेशन या आमच्या मार्गावर येतील, पण मुख्य स्टेशनला पोचण्यासाठी खूप वेळ आहे. त्या सगळ्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे.
आपण ऐकलं की प्रीतमताईंनी या जिल्ह्यासाठी काय केलंय. याच्यामधली कुठलीही गोष्ट असत्य असेल असं आपल्याला वाटलं असेल तर आपण बिलकुल विचार करा, पण मला पूर्ण विश्वास आहे प्रीतमताईंच्या तोंडातून निघालेला प्रत्येक शब्द आणि त्यांनी केलेलं प्रत्येक काम हे आपल्या डोळ्यासमोर आहे. बीड जिल्ह्याचं आरोग्य, मग ते सामाजिक हिताचं असेल, भौतिक विकासाचं असेल, हे ठणठणीत ठेवायचं असेल तर आपली नाडी ही आपल्या डॉक्टर खासदारांच्या हातामध्ये द्या. प्रीतमताईंनी केलेल्या विकासाला त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप म्हणून येणाऱ्या 18 एप्रिलला कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई, रासपा आणि रयत क्रांतीच्या उमेदवार असलेल्या प्रीतमताई यांना प्रचंड मतांनी आपण विजयी करा. गोपीनाथ मुंडेंनी गाजवलेल्या खासदारकीच्या त्या जागेवर त्यांच्याच विचारांवर चालणारे, त्यांच्याच रक्ताचा वारसा घेऊन आलेल्या आणि जनसेवेचा वसा घेऊन आलेल्या प्रीतमताईंना परत एकदा प्रचंड मतांनी, जसं 2014मध्ये देशामध्ये सर्वाधिक जास्त मताधिक्य घेऊन आपण पाठवलं, तसंच आता आशीर्वाद आणि मताधिक्य घेऊन आपण पाठवा. प्रीतमताईंना खासदार बनवा. फिर एक बार मोदी सरकार हा नारा सत्यात उतरवण्यासाठी फिर एक बार प्रीतमताई खासदार हा नारा आपल्याला सत्यात उतरवायचा आहे. मी या बीड जिल्ह्याला यशाच्या अतिउच्च शिखरावर नेण्यासाठी प्रीतम मुंडे यांना प्रचंड मताने विजयी करा असं आपल्याला आवाहन करते. येणाऱ्या 18 एप्रिलला आपण सर्वांनी कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून खासदार प्रीतम मुंडेंना परत एकदा खासदार बनवण्यासाठी आशीर्वाद द्यावा ही आपल्याला माझी नम्र विनंती.
ते आमचं हक्काचं ठिकाण आहे.
आणि त्या बरोबर बोलल्या, त्या म्हटल्या की आज दोन छत्रपती आलेले आहेत, साताऱ्याचे उदयनराजे आणि कोल्हापूरचे संभाजीराजे आलेले आहेत, पण दोन छत्रपती असे कुठल्याही कार्यक्रमाला एकत्र येत नाहीत, पण ते सन्माननीय ज्यांनी दोन्ही छत्रपतींच्या घराण्याला ज्यांनी सन्मान केला त्या गोपीनाथ मुंडे साहेबांना श्रद्धांजली वाहण्यासाठी दोघे एकत्र आलो. पुण्याच्या एका हॉटेलमध्ये मी आणि मुंडे साहेब भेटलो होतो आणि बसलो होतो बोलत, चर्चा करत. आणि त्यावेळी परत मुंडे साहेब मला म्हणतात की जे मी तुमच्या वडिलांना द्यायची इच्छा होती, पण तिकडनं दुर्दैवाने त्यांनी होकार नाही दिला, पण तुम्ही खासदार इथं व्हायला पाहिजे. हे स्वतः मुंडे साहेबांनी बोलून दाखवलं. आणि दुसरं एक उदाहरण त्यांनी मला दिलं, ते म्हटले की आम्ही उदयनराजेंना सुद्धा बोलून आम्ही राज्यमंत्रीपद दिलं होतं. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की राज्यमंत्रीपद घ्यायचं असेल, कॅबिनेट मिनिस्टर पद घ्यायचं असेल, खासदारकी मिळवायची असेल तर आपल्याला कोणाच्या त्या पायऱ्यावर जावं लागते. पण या ठिकाणी मुंडे साहेबांनी त्यांची इच्छा जी प्रकट केली की इथं छत्रपतींचा सन्मान व्हायला पाहिजे आणि म्हणून आम्ही तुम्हाला देणार, ही त्यांची बघण्याचा व्यापक दृष्टिकोन किती दिसतो आपल्याला बघा. दुर्दैवाने तोपर्यंत मुंडे साहेब वारले आणि ती मुंडे साहेबांची उणीव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी पंतप्रधानांना सांगून राष्ट्रपती नियुक्त सांसद मला खासदार केलं, याबद्दल मी मुंडे साहेबांचं आणि परत एकदा देवेंद्र फडणवीस यांचं सुद्धा मला आभार व्यक्त करायचं.
डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांचं निवडणूक येत्या 18 तारखेला आहे. तरी मी सर्व पक्षाच्या मतदारांना आवाहन करतो की येणाऱ्या 18 तारखेला आपण ताईंना भरघोस मतानं विजयी करावं.
की प्रीतमताईला मागं देशात सर्वात जास्त मतांनी बीड जिल्ह्यातील लोकांनी निवडून दिलं. त्यांना जवळपास 9,25,000 मतं मिळाली होती. याही वेळेस तेवढेच मतं मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. जिल्ह्यातील मतदारांनी सुद्धा सहकार्य करावं. मागचं रेकॉर्ड ब्रेक मतदान त्यांना करून परत एकदा भारताच्या संसदेमध्ये इतिहास घडवण्याचं काम त्यांच्या हातून जनतेच्या सहकार्याने व्हावं अशी आमच्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
लोकसभेच्या उमेदवार प्रीतमताई गोपीनाथराव मुंडे यांना आपलं बहुमोल असं अनमोल असं मत आपण सर्वांनी या ठिकाणी द्यावं अशा प्रकारची आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रामाणिक प्रयत्न या दोन्ही भगिनींनी केलेला असल्यामुळं बीड जिल्ह्यातील तमाम जनतेनं त्यांना या निवडणुकीमध्ये दुसऱ्यांदा लोकसभेमध्ये पाठवावं अशा प्रकारची विनम्र विनंती मी करतो.
येणाऱ्या 18 एप्रिल रोजी आपल्याला लोकसभेचं मतदान करायचं आहे आणि 18 एप्रिल रोजी आपण डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांना कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबून भरघोस मताने निवडून द्यावे असं मी आवाहन करत आहे. आपण सर्वच गेवराई मतदारसंघातील जनता 2014च्या पूर्वीची परिस्थिती आणि 2014च्या नंतर केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर जी परिस्थिती बदललेली आहे, ह्या सर्व परिस्थितीचे बदलत्या परिस्थितीचे आपण सर्व साक्षीदार आहात.
18 तारखेला माझ्या बंधू भगिनींना विनंती आहे की माझ्या मतदारसंघामधले सर्व मतदारांनी येणाऱ्या 18 तारखेला कमळासमोरचं बटन दाबून खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांना प्रचंड मताने विजयी करावं. त्याचबरोबरीने महाराष्ट्रामध्ये इतरत्र जे माझ्या मतदारसंघातले नागरिक असतील त्यांनीही येणाऱ्या 18 तारखेला आपल्या खासदारांना मतदान करण्यासाठी इथे यावं.
येणाऱ्या 18 तारखेला लोकसभेच्या निवडणुकीसाठी आपल्या उमेदवार डॉक्टर प्रीतमताई मुंडे या उभा आहेत आणि त्यांनी आपल्या गेल्या कालावधीमध्ये जे काही देशासाठी आपल्या बीड जिल्ह्यासाठी कामं केलीत ती वाखाणण्यासारखी आहेत. त्यामुळं आपल्या जनतेला मी विनंती करू इच्छितो की येणाऱ्या 18 तारखेला कमळ या निशाणीवर बटन दाबून जास्तीत जास्त मतांना निवडून द्यावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करत आहोत. नमस्कार.
डॉक्टर प्रीतम मुंडे यांना आपण येत्या 18 तारखेला कमळ या चिन्हावर बटन दाबून आपल्याला प्रचंड बहुमताने निवडून द्या असं मी सर्व बीड जिल्हावासियांना, माझ्या बंधू आणि भगिनीला आवाहन करतो.
येणाऱ्या 18 तारखेला आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्या कमळ या निशाणीवर आपलं बहुमोल मतदान देऊन त्यांना विजयी करावे.
तमाम या ठिकाणी मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की बीड जिल्हा हा लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. भारतीय जनता पार्टीचा गड म्हणून सुपरिचित असताना या जिल्ह्यातून परत एकदा प्रीतमताईंना मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी आपण निवडून द्यावं. येत्या 18 तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून विक्रमी मताने त्यांना विजयी करावं हे आव्हान या निमित्ताने मी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांना येणाऱ्या 18 तारखेला कमळ या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड मताधिक्याने विजयी करावे अशी शिवसेनेच्या वतीने आपणास नम्रतेची विनंती करतो.
उद्याच्या 18 तारखेला आपण प्रचंड अशा मताधिक्यानं आमच्या खासदार प्रीतमताई मुंडे यांना प्रचंड मताधिक्यानं निवडून द्यावं ही विनंती करतो.
सर्व बीड जिल्ह्यातल्या जनतेनं फक्त विकासाचा हा अजेंडा ठेवून विकासाला मत म्हणून डॉक्टर प्रीतम मुंडे यांना मतदान करावं. 18 तारखेला कमळ या चिन्हावर मतदान करून त्यांना प्रचंड मताधिक्यानं लोकसभेत पाठवावं, अशी मी या ठिकाणी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून या बीड जिल्ह्यातील जनतेला विनंती करतो.
देऊ. येत्या 18 तारखेला आपल्या विकासासाठी उद्याचं मतदान हे या देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी मतदान आहे. उद्याचं मतदान मोदींना पंतप्रधान करण्यासाठी, उद्याचं मतदान मुख्यमंत्र्याच्या विकासाला साथ देण्यासाठी, उद्याचं मतदान पंकजा ताईंना बीड जिल्ह्याचा विकास करण्यासाठी, उद्याचं मतदान बीड जिल्ह्याच्या वैभवात वाढ करण्यासाठी, उद्याचं मतदान जानकर साहेबांच्या त्यागाला समर्पणासाठी, उद्याचं मतदान प्रीतमताईला मतदान करून 18 तारखेला लाखोंच्या लीडनी निवडून द्यावं एवढीच विनंती करतो.
महायुतीच्या उमेदवार डॉक्टर प्रीतमताई गोपीनाथराव मुंडे यांना या ठिकाणी प्रचंड अशा बहुमताने येत्या 18 तारखेला कमळापुढचं बटन दाबून निवडून द्या असं ह्या ठिकाणी आवाहन करतो.
येत्या 18 तारखेला तुम्ही कमळ चिन्हासमोरील बटन दाबून खासदार प्रीतमताई मुंडे यांना पुन्हा एकदा प्रचंड मताने विजयी करा हा विश्वास आहे आणि ह्या विश्वासावर शिक्कामोर्तब तुम्ही करालच अशी एक विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.
पंकजाताई मुंडे और खासदार प्रीतम ताई एक बहुत अच्छे काम और बहुत अच्छा वर्क इस बीड जिले के अंदर किया है. एक अच्छा खासदार जो अभ्यासु खासदार है, जो इंटेलिजेंट है, जो हर समाज को साथ लेके चलता है, ऐसे खासदार को फिर एक बार चुन के लाने के लिए आने वाले 18 तारीख को आप कमल के चिन्ह पे बटन दबाकर आप भारी तादाद से उनको चुन के दीजिए, ऐसे मैं आपको आह्वान करता हूं.
येत्या 18 तारखेला आपण मतदान करावं. या ठिकाणी खासदार प्रीतमताई मुंडे यांना भरघोस मताने निवडून द्यावं. आपलं मत हे विकासाला आपलं मत द्यावं.
युतीचे उमेदवार सौ प्रीतमताई गोपीनाथ मुंडे या उभ्या आहेत. त्यांची निशाणी आहे कमळ. उद्याच्या 18 तारखेला या ठिकाणी कमळ या निशाणीवर मतदान करून बहुमताने या ठिकाणी त्यांना आपल्याला जिल्ह्यातून निवडून द्यायचे.
प्रीतमताई गोपीनाथराव मुंडे साहेब यांना कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबून मुंडे साहेबांचे स्वप्न आणि आदरणीय पंकजाताई साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी निवडून द्यावं असं आवाहन करतो.
व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.